SANGLI शहरातील एका परिसरात राहणाऱ्या विवाहितेचा शारीरिक छळ करत बेदम मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. सदरचा प्रकार हा जानेवारी दोन हजार वीस ते तीस जून दोन हजार चोवीस या कालावधीत घडला. पीडितेने त्रासाला कंटाळून विषारी द्रव्य प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केल्याने तिच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पीडित महिलेने SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी तिच्या फिर्यादीवरून पाच जणांवर गुन्हा दाखल केला आहे. पती आसिफ गफार जमादार, सासरे गफार इसाक जमादार, सासू जुलेखा गफार जमादार, ननंद आसिया हरुण शेख, ननंदेचा पती हारून रमजान शेख, लहान ननंद उमेरा सलमान जमादार, सर्व राहणार SANGLI अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. आणि याबाबत पीडितेने दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की विवाहितेचा SANGLI जिल्ह्यात राहणाऱ्या संशयित आसिफ जमादार याच्याशी विवाह झाला होता. जानेवारी दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत कौटुंबिक कारणातून पती, सासू, सासरे यांनी कोणत्या ना कोणत्या कारणावरून बोलत शिवीगाळ करून मारहाण करण्यास सुरुवात केली. ननंद असिया शेख यांचे पती हारून शेख हे पीडित महिला या घरी एकट्या असताना घरात येऊन कोणी नसल्याचा फायदा उचलत पीडित महिलेशी अश्लील वर्तन केले. घडलेला प्रकार पीडितेने कुटुंबियांना सांगितल्यानंतर तिला सर्वांनी मिळून मारहाण केली. वारंवार होणाऱ्या त्रासाला कंटाळून पीडिता माहेरी आली. माहेरी आल्यानंतर अनेक विचार मनात येत असल्याने घरात असलेले फिनाईल प्यायल्याने पीडिता बेशुद्ध झाली. तिला उपचारासाठी सांगलीतील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि या प्रकरणी पीडित महिलेने SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पीडितेच्या फिर्यादीवरून पोलिसांनी सहा जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.